आज मुंब्रा येथे जी रेल्वे अपघाताची घटना घडली त्यात 5 व्यक्ती हे दुर्दैवी मृत्यू पडलेले आहेत. प्रत्येक वेळी या घटना दुर्दैवी असं सांगून याकडे रेल्वे प्रशासन दुर्लक्ष करतं, पण हा अपघात का झाला, कशामुळे झाला याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आज आपण बघितलं की सकाळी मुंबईवरून कर्जतला जाणारी लोकल आणि कसाऱ्यावरून मुंबईला जाणारी लोकल, या लोकलच्या दोघांचं घर्षण झाल्यामुळे ह्या व्यक्ती ह्या ट्रेनमधून पडून यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. या मृत्यू ज्या लोकांचा झाला आहे यांना तात्काळ रेल्वे प्रशासनाने 25 लाखाची मदत जाहीर करावी अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी करतो. आणि दिवा ते मुंबई अशी लोकल तात्काळ चालू करावी अशी कित्येक वर्ष दिवेकरांची मागणी आहे आणि ती तात्काळ मागणी पूर्ण करावी. जर आज दिवा ते मुंबई लोकल जर चालू झाली असती तर गर्दीचं प्रमाण हा कमी प्रमाणात असता आणि आज जे दुर्दैवी 5 लोकांचा मृत्यू झाला हा झाला नसता. तरी आमची रेल्वे प्रशासनाला मागणी आहे की आता तरी रेल्वे प्रशासनाला जाग येईल आणि लवकरात लवकर दिवा ते मुंबई लोकल ही चालू करेल अशी आम्ही अपेक्षा करतो.